काँग्रेस नेते राहुल गांधींसह राज्यातील आणि शहरातील महाविकास आघाडी यांच्या टीकेवर आमदार राहुल आवाडेंनी आज प्रत्युत्तर देत चांगलीच झोड उठवली आहे. मतचोरीच्या आरोपांवर थेट बॅलेट पेपरवर निवडणुका होणार असल्याचा गौप्यस्फोट करत त्यांनी विरोधकांना अडचणीत आणलंय. शहरातील पाणी प्रश्न आणि महानगरपालिका निवडणुकीतील उमेदवार या मुद्द्यावर तर आवाडेंनी अक्षरशः फटाक्यांची माळ वाजवली आहे. विकासाचा अजेंडा नसल्यानं अपयश झाकण्यासाठी महाविकास आघाडी मतचोरीचा आरोप करते, पण आगामी निवडणुका EVM ऐवजी बॅलेट पेपरवर होतील आणि त्याच बॅलेट पेपरवर जनता महाविकास आघाडीचं खरं रूप उघड करेल, असा हल्लाबोल आवाडे यांनी केला आहे. देशात आणि राज्यात विकासाची गंगा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली वाहतीये. यावर जनतेचाच शिक्कामोर्तब होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. विरोधकांकडे विकासाचा मुद्दा नसल्यानं केवळ पाण्याचं राजकारण सुरू असल्याचा टोला लगावत आवाडेंनी लवकरच पंचगंगा नदीतून 25 MLD अतिरिक्त पाणी उपलब्ध होणार असल्याचं स्पष्ट केलंय. शिवाय शहरात उभारण्यात येणाऱ्या 6 नवीन जलकुंभामुळं तब्बल 1.25 कोटी लिटर साठा होणार असून इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न भूतकाळात जमा होईल, अशी खात्री त्यांनी दिली आहे. महानगरपालिका निवडणुकीत पहिला महापौर भाजपाचाच असेल, असं ठाम विधान करत आवाडेंनी स्पष्ट केलं की उमेदवारी केवळ जिंकण्याची क्षमता असणाऱ्यांनाच दिली जाईल. माजी आमदार प्रकाश आवाडे आणि सुरेश हाळवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा महायुतीकडं उमेदवारांची भक्कम फळी आहे. उलट महाविकास आघाडी उमेदवारांअभावी पतीपत्नीला उमेदवारी देण्याच्या विचारात आहे, असा उपरोधिक हल्लाही आवाडेंनी चढवला. जनतेच्या पाठबळावर भाजपाच विजयी होईल, झाले ते विसरून देशाच्या विकासासाठी आणि पक्षवाढीसाठी एकजुटीनं कार्य करूया, असं आवाहन करत आवाडेंनी सभागृहातील बहुमत विकासाचा अजेंडा आणि पक्षशक्तीवर पुन्हा शिक्कामोर्तब केलंय.